थी, मर्दानी थी, इतिहासों के पन्नों पर उसकी अमर कहानी थी. झांसी की वो रानी थी, बहादुर थी, मर्दानी थी. हाँ, ही ऐतिहासिक झाशीची राणी. हो, मी पण आहे, मी पण आहे आधुनिक झाशीची राणी. घर, मूल, संसार, सासू सासरे, नवरा यांना मी बघते. घर, मूल, सासू सासरे, नवरा यांना मी बघते. मुलांचा अभ्यास, मुलांचा अभ्यास, ज्येष्ठांचा औषध, मुलांचा अभ्यास, ज्येष्ठांचा औषध व नवरोबाची फरमाईश मीही बघते. कधी शिक्षिका, कधी नर्स, तर कधी आयाही बनते. कधी नर्स, कधी शिक्षिका, तर कधी आयाही बनते. हे सगळी नाती निभावत असताना सगळ्यांना वाटतं आई 24 तास काय करते, घरात तर असते. पण खरंच आई, मुलगी, सून ही नाती संभवताना होते माझी दमछाक. ही सर्व नाती निभवताना होती माझी दमछाक. ही सर्व नाती निभवताना खरंच होते माझी दमछाक. झाशीची राणी लढल्या बाई, झाशीची राणी लढल्या घोड्यावर स्वार होऊन. झाशीची राणी लढल्या घोड्यावर स्वार होऊन मैदानात. मीही मनाची तयारी केली आहे, सर्वस्व पणाला लावून विमान चालवण्याची तयारी. झाशी लढल्या बाळाला पाठीशी बांधून मैदानात, झाशी लढल्या बाळाला पाठीशी मैदानात. पण खरंच या धकाधकीच्या युगात किती वेळ मिळतो बाळाला घेण्यासाठी? खरंच या धकाधकीच्या युगात किती वेळ मिळतो बाळाला घेण्यासाठी? मुलाची आई, घरची सून, नवरोबाची स्वप्नसुंदरी. मुलाची आई, घरची सून, नवऱ्याची स्वप्नसुंदरी, ही सर्व नाती निभावत असताना स्वतःसाठी कुठे मिळतो वेळ? स्वतःसाठी कुठे मिळतो वेळ? मीही ठरवलंय आता की मैत्रिणीत थोडा वेळ द्यायचा व मनाचा एक कोपरा हलका करायचा. मीही ठरवलं आहे मैत्रिणीत थोडा वेळ द्यायचा आणि मनाचा कोपरा हलका करायचा, मनाचा कोपरा हलका करायचा. इंटरनेटच्या या जाळ्यात, इंटरनेटच्या या जाळ्यात स्वतःला मी ठेवते अपडेट. सर्व बिले भरते ऑनलाईन अप टू डेट. सर्व बिलं भरते ऑनलाईन अप टू डेट. फिटनेसच्या बाबतीत मी आहे जागृत, फिटनेसच्या बाबतीत मी आहे जागृत. योगा आणि जिम सध्या आहे ऑन the route. Yoga आणि जिम सध्या आहे ऑन the route. ही सर्व नाती निभावत असताना ना कुठला मिळतो पगार, ना बोनस, ना भत्ता, तरीही मी हे सर्व करते आनंदाने घरच्या सुखासाठी. आणि ह्या आधुनिक झाशीच्या राणीला सर्वांनी साथ देणाऱ्या सर्व पुरुषांना मला मानाचा मुजरा.